आपापल्या क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवूनही राजकीय महत्वाकांक्षेपोटी अनेक जण निवडणुकीच्या मैदानात उतरत आपलं नशीब आजमावताना दिसतात. कुणी वकील, कुणी डॉक्टर, तर कुणी आठवी किंवा दहावी पास. निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आणि विजय पराजय यांचा तसा संबंध जोडणं तसं दुर्मिळच. आता हेच पहा ना, जम्मू लोकसभा मतदारसंघात निवडणूक रिंगणात हॅट्रिक करण्यासाठी सज्ज आहेत भाजपचे जुगल किशोर शर्मा. ते केवळ दहावी पास आहेत. तर त्यांच्या विरोधात काँग्रेसनं मैदानात उतरवलंय रमण भल्ला यांना. रमण भल्ला यांच्याकडे विज्ञान आणि कायदा या दोन्ही शाखेच्या पदव्या आहेत. अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे सतीश पुंची यांचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे, ते दहावी पास आहेत. नॅशनल आवामी युनायटेड पक्षाच्या शिखा बंद्राल या सर्वात कमी वयाच्या उमेदवार आहेत, त्यांचं वय आहे तीस वर्ष. त्या कला शाखेच्या पदवीधर आहेत. आणखी एक अपक्ष उभे असलेले सी डी शर्मा हे प्राचार्य आहेत. अर्थशास्त्रात एम ए केलेल्या शर्मा यांच्याकडे B Ed, B A, L L B या पदव्या देखील आहेत. दुसरे अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेंद्र सिंह आहेत, जे प्रख्यात सर्जन आहेत. डॉक्टर प्रिन्स रैना हे आणखी एक अपक्ष उमेदवार आहेत, ज्यांची शैक्षणिक पात्रता ऐकून तुम्ही थक्क व्हाल. डॉक्टर रैना यांच्याकडे M B B S, M S, D N B, M C H या पदव्या आहेत. ते उच्च विद्याविभूषित आहेत. जम्मू काश्मीर नॅशनल पीपल्स फ्रंटचे उमेदवार स्वामी दिव्य आनंद आणि इतर काही अपक्ष उमेदवार हे जेमतेम आठवी पास आहेत. आता हे सगळे उमेदवार आपल्यालाच विजयी करा यासाठी जोरदार प्रचार करतायत, पण मतदार आपलं मत कुणाच्या पारड्यात टाकतायत आणि कुणाला संसदेत पोहोचवतायत त्यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.